नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण जर थंड पाणी पिल्याने खरंच वजन वाढते का या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, आता नुकताच उन्हाळा चालू झालेला आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये आपण थंड पाणी आवर्जून पितो, पण हे थंड पाणी पिल्याने आपलं वजन वाढतं का या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. सध्या वजन वाढीच्या समस्या सगळ्यांनाच सतावत आहे. आजकाल बहुतेक जण आपले वाढते वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात. वजन कमी करण्यासाठी सगळेजण आपल्या परीने काही ना काही उपाय करत असतात. आता मंडळी, वजन कमी करण्यासाठी कुणी जिम तर योगा, झुंबा यासारखे अनेक एक्सरसाइजचे प्रकार करतात, तर कुणी वेगळ्या प्रकारचे डाएट देखील फॉलो करतात. तर मंडळी, आज आपण आता यामध्येच वजन कमी करण्याच्या ह्या प्रवासात आपण एक्सरसाइज, डाएट सोबतच अनेक उपाय देखील फॉलो करतो, जसे की तेलकट, तुपकट पदार्थ न खाणे, जंक फूड न खाणे, गोड पदार्थ खाणे कमी करणे यासारखे अनेक गोष्टीवर आपण स्वतःचं निर्बंध लावतो. यासारख्या अनेक गोष्टीमध्ये आपण बऱ्याचदा हे देखील ऐकतो की फ्रीजमधील थंड पाणी प्यायल्याने वजन वाढते. यासाठी आपण वजन कमी करताना थंड पाणी पिणे टाळतो, परंतु खरंच थंड पाणी प्यायल्याने वजन वाढत असेल असं तुम्हाला प्रश्न जाणवत असेल तर मंडळी, आपल्याला इतकेच नाही तर वजन कमी करण्यासाठी नेहमी कोमट किंवा गरम पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. थंड पाणी प्यायल्याने खरंच वजन वाढते की नाही यातील नेमकं काय खरं आणि काय खोटं ते आज आपण पाहूयात. तर मंडळी, यामध्ये फिटनेस कोच प्रियंका मेहता यांनी थंड पाणी खरोखरच तुमचे वजन वाढते की नाही याबद्दल अधिक माहिती दिली आहे. तर मंडळी, यामध्ये सर्वप्रथम आहे थंड पाणी प्यायल्याने वजन वाढतं का? तर मंडळी, फिटनेस प्रशिक्षक प्रियंका मेहता यांच्या म्हणण्यानुसार थर्मोजेनिस ही एक महत्त्वाची शारीरिक प्रक्रिया आहे जी आपल्या शरीरात उष्णता निर्माण करते. शरीराचे योग्य तापमान राखणे कायम आवश्यक असते. याशिवाय जेव्हा आपले शरीर व्यायाम दरम्यान शरीरात उष्णता निर्माण करते तेव्हा आपल्या शरीरातील कॅलरीज बर्न होते. तसेच अन्नपचनासाठी ऊर्जेची आवश्यकता असते, यासाठी उष्णता निर्माण करणे आवश्यक असते. परंतु जेव्हा आपण थंड पाणी पितो तेव्हा आपले शरीर आपल्या शरीराच्या आतील भागाचे तापमान योग्य प्रमाणात सेट करण्यासाठी या थंड पाण्यातून आलेला कॅलरीज बर्न करते. तर आपले शरीर आतून गरम आणि उबदार राहण्यासाठी तसेच शरीराचे तापमान योग्य पद्धतीने सेट होण्यासाठी थंड पाण्यातील कॅलरीज बर्न करते. यामुळे असे सिद्ध होते की थंड पाणी प्यायल्याने वजन वाढत नाही, या उलट आपल्या शरीरातील जास्तीची कॅलरीज बर्न होण्यास देखील मदत होते. आता दुसरं आहे मंडळी, थंड पाणी पिणे फायदेशीर की हानिकारक? तर थंड पाणी पिण्यामुळे आपले वजन वाढत नाही हे सिद्ध झाले आहे. तरी थंड पाणी फार मोठ्या प्रमाणावर पिणे किंवा फक्त थंडच पाणी पिऊ नये, यामुळे आपल्याला इतर शारीरिक समस्याचा सामना करावा लागू शकतो, जसे की सर्दी, खोकला, घसा बसणे किंवा खराब होणे, पोटदुखी, त्याचबरोबर डोकेदुखी, ब्लेटिंग यासारख्या शारीरिक समस्या सतवू शकतात. यासाठीच थंड पाणी योग्य प्रमाणात पिणे आवश्यक आहे. तर मंडळी, अशा प्रकारे थंड पाणी पिण्याने वजन खरंच वाढते की कमी होते या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आम्ही तुम्हाला सांगितलेली. तरी मंडळी, ही माहिती आम्ही ऑनलाईन घेऊन तुम्हाला प्रसारित केलेली आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.